ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो जनेश्वरा गुरुर्साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री जनार्दनाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम नमः पार्वती पती हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. कानिफनाथ महाराज की जय. आज कानिफनाथ महाराजांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आपण सगळे या ठिकाणी उपस्थित आहात आणि एवढे महान संत आमच्या समोर बसले शेजारी, त्यांच्यासमोर आम्ही काय बोलणार, म्हणून जास्त कुठंच बोलत नाही आम्ही. कुत्रा आपल्याच गलीत भुंकत असते. म्हणून मात्र तुम्ही सगळं मात्र हे मोठ्या आनंद उत्साहामध्ये आपल्या कष्टातून प्रयत्नातून उभं केलं. कधी कधी हेच म्हणतो की आपण लेकराच्या हातात 2 रुपये देत नाही, पण आपण कष्टातून प्रयत्नातून धर्म कार्यासाठी तन मन धनाने मात्र आपण एवढं करतायत. यातून फक्त एवढी एक अपेक्षा आहे आपल्याला का सुख शांती मिळावी जीवनामध्ये. आता सुख शांतीचा अर्थ मात्र आजवर आपल्याला कळाला नाही. खाण्याचं सुख, पाण्याचं सुख, ऐकण्याचं सुख, बोलण्याचं सुख, चालण्याचं सुख, हे बाह्य सुख वेगळं आहे, पण इथून जे सुख मिळेल ना ते आत्मिक सुख आहे. तर आपण गेल्यानंतर कोणी म्हणतो बा त्याच्या आत्म्याला तरी का शांती मिळो, प्रत्येक महत्वाचा नाही. हयात असतानाच आपल्या सगळ्या समस्या दूर होतील, हयात असताना आपली सगळी चिंता दूर होईल आणि शांत झोप लागेल ना, तिथंच मात्र शांती, तिथंच आणि सुख आणि शांती. म्हणून ते सगळं मात्र ह्या ठिकाणी आहे. आपल्या कष्टातून प्रयत्नातून आपण जे उभं करतो ना, या मंदिराला 2 रुपये लागले असेल. पूर्वीचा काळ होता तर तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकलाशी हे वाक्य पूर्वी होतं, आत्ताही याच्या पुढं पण राहणार आहे. देवाने हे सर्वच आपल्याकडे देऊन टाकलं. देवाकडे फक्त पाऊस पाड्याचं तंत्र फक्त देवाने देवाकडे ठेवलं, नाही तर आपण शेजारच्याचे कांदे आणून दिले असते. फक्त तेवढंच त्यांच्याकडे ठेवलं. यश, आरोग्य आणि शांती ही जीवनातली खरी सुख शांती. तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा, तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश आणि तुमच्या घरात कुणालाही कुठल्या प्रकारचा आजार नाही, याला म्हणते सुख शांती. मग आता इथं एवढं हे जे केलं तर इथं कसं काय मिळणार? आता हे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
एखाद्याचं तोंड पाहिलं ना तुमच्या कामात यशच येतं. ही गोष्ट पूर्वी होती, आता याच्या पुढे पण राहणार. एखाद्याचं तोंड पाहिलं ना तुमचं डोकं पोट दुखणं सुद्धा बरं होऊन जातं. ही गोष्टी पूर्वी होती, आता आहे, याच्या पुढे राहणार. एखाद्याचं तोंड पाहिलं तर तुम्हाला ताणही लागत नाही, भूकही लागत नाही, त्याच्यामध्ये शांती. अशाच पद्धतीने अशा प्रत्येकामध्ये कोणता गुण आहे हे परमेश्वराने बरं झालं लिहून ठेवलं नाही असं कपाळावरती, नाही तर ते आपण निवडून निवडूनच बोलवले असते सगळे. म्हणून मात्र इथं ज्याचं तोंड पाहिल्यानंतर कामात यश येतं अशा व्यक्तीच्या हाताने 5 बोटं 2 रुपये इथं कष्टातून लागले असेल तर इथं यश राहील. एखाद्याचं तोंड पाहिल्यानंतर तुमचं डोकं पोट दुखणं सुद्धा बरं होऊन जातं. तर अशा व्यक्तीच्या हाताने जर इथं 2 रुपये लागले असेल, 5 बोटं लागले असेल श्रमदान सेवेतून तर इथं आरोग्य राहील. एखाद्याचं तोंड पाहिल्यानंतर तुम्हाला ताणे लागत नाही, भूक लागत नाही. अशा व्यक्तीच्या कष्टातून, प्रयत्नातून किंवा श्रमदान सेवेतून 5 बोटं या ठिकाणी लागले असेल ना, या ठिकाणी शांती राहील. याचा फायदा काय होईल आता इथून पुढं? एखाद्या वेळेस मात्र तुमच्या कामात यशच येणार नाही, पण तुम्ही म्हणले बाबा बाप्पाचं दर्शन करतो आणि कामाला जातो ना, यश येणाऱ्या कामात सुद्धा यश येईल दर्शन करून गेल्यावर. एखाद्याला आजही असे अनुभव आहे. एकदा त्यांना सांगितलं का आता 3 झटके आले, आता चौथ्या झटक्यात हा काही जगत नाही भाऊ. चौथ्या झटक्यात चौथा झटका आलाच, एकदम असं फार पोट दाबत दाबत ते म्हणले आता रस्त्यामध्ये बाप्पाचं दर्शन करतो, लांबून कमी ना कळसाचं दर्शन करतो. कळसाचं दर्शन केलं, 50 फुटाच्या अंतरावरती गेला, झटकाच गेला ना. आज 30-35 वर्ष झाले झटका झाला नाही त्याला. म्हणून मात्र एक दुसरी गोष्ट, एखाद्या वेळेस मात्र घरामध्ये भांड्याला भांडं लागतच राहतं, वादविवाद होतच राहतं. टेन्शन पाहिजे मात्र एखादं पिकावर मारणार औषधं पिऊन घेईल, एखाद्याच मात्र एखाद्या तलावात उडी मारून देईल, नाही तर एखाद्या गाडी खाली जाईल. पण हा देव बाप्पा मात्र त्याला ती गोष्ट नाही होऊ देणार, तू ओढून आणि इथं का ज्याचं तोंड पाहिल्यानंतर ताण सुद्धा मात्र विसरून जातो ना. अशाच्या कष्टातून प्रयत्नातून इथं 2 रुपये लागले, इथं शांती आहे. तिकडं असं काही अनर्थ न होऊ देता ती इथं घेऊन येईल. 2-5 मिनटं इथं बसला ना, हा परमात्मा परमेश्वरच मात्र सांगेल की येड्या घरी जाय, ज्याच्याबरोबर भांडणं झाली तोच कान धरून क्षमा मागेल का बा याच्या पुढे असं नाही होणार. म्हणून अशा पद्धतीनं याच्याकरता मात्र आपलं दुःख सांगण्याकरता कोणीतरी पाहिजे. आपलं दुःख सांगण्याकरता सगळेच आहे. हे आपले नाते गोते जे जमवतो ना आपण, सासरे जवई येईन बाई सगळेचे, पण तुम्ही सांगून पाहा त्यांना, त्यांना मला मा डोकं दुखतं, ते म्हणतं माई कंबर दुखतं, म्हणजे आपलं एक पट त्याचं दुप्पट, मावर 2 रुपये कर्ज, ते म्हणतं मावर 10 रुपये कर्ज आहे. पण आपलं दुःख असे ज्यांना सांगितल्यानंतर त्याचं निरसन होईल असा परमात्मा परमेश्वरी. म्हणून एवढंच बोलून तुमच्या सगळ्याच्या सेवेतून प्रयत्नातून एवढं मोठं भव्य दिव्य मंदिर साकार झालं. यातून मात्र तुम्हाला जी अपेक्षा पाहिजे तीच ह्या परमेश्वराच्या साक्षीने मात्र परमेश्वराकडून मागून घेतो. तुमच्या घरात आणि बाहेर एकमत एकविचार हो, एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा वाढावा. तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश मिळावं. तुमच्या घरामध्ये कोणाला कुठल्या प्रकारचा आजार नसावा. सगळ्यांना चांगल्या पद्धतीचं शारीरिक स्वास्थ्य लाभावं. तुमच्या कष्टातून प्रयत्नातून अशाच पद्धतीचं धर्मकार्य तुमच्या हातून घडत राहावं. जे धर्मकार्य तुमच्या हातून घडन त्यातून मात्र दैविक शक्तीचा चांगल्या पद्धतीचा अन्वय व्हावा. चमत्काराशिवाय नमस्कार नाही असंही म्हणतात. आणि रस्त्याच्या कडाला असणारा नंबराचा दगड पाहून मात्र ड्रायव्हरच्या जीवात जीव येत असतो. तसं धर्मकार्य जी जी सेवा करणार त्याच्यातून जो अनुभव येतो ना, त्या अनुभवातून तुमच्या कार्यामध्ये उत्साह वाढतो आणि उत्साह वाढावा. त्यातून मात्र पुन्हा भरभरून यश मिळावा. तुमचा घर परपंच चालून मात्र 2 रुपये मागे पडावा, धर्म कार्याला लागावा आणि 2 रुपये तुमचं डोक्यावरचं कर्ज मात्र खांद्यावर यावा. ते म्हणा बाबा आले तर आले, खांद्यावर ठेवून गेले, खांद्यावर जड होत असतं, खांद्यावर खाली यावा. तुम्ही कर्जमुक्त व्हा, सुखी समृद्धीत आनंदी आनंद आमच्या दोन डोळ्याला अखंड दिसावा झालेली सेवा आपल्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करू. ओम नमः पार्वती पते हर.
गुरु महाराज.